हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज रियाची आहे मेहंदी, तर त्यासाठी सगळे आमची तयारी चालू आहे. आणि इकडं आत्या आहे, आत्या बनवत आहे. काय म्हणतात आत्याला?
गुणे.
गुणे. आपल्यात ना शिदोरी वगैरे देतात ना, तसं यांच्यात गुणे देतात. हा ना,
हळद समारंभ होते ना, लावते मुलगीला, तेव्हा ते मुलगीच्या पदरात घालत घालते शगुन म्हणून.
हा हळद के बाद हा हा हे बघा, हे असं बनवतात. नेमकं हे काय काय टाकलंय आत्या?
ह्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ,
हा हा
हम तो कुछ नहीं समझ रहे, क्या बोल रहे हैं आप?
दोनों हिंदी ट्रांसलेट करके बोलूंगे.
हा गव्हाचं पीठ. हा, याच्यात काय काय? गव्हाचं पीठ, हा
पीठ गुळाला गरम पाण्यात टाकले आणि सिरप केले आणि नंतर राईच्या मोहरीच्या तेल त्याला पण उकडले
हा हा हा
आणि सौंफ, बडीशेप आणि खसखस ते टाकले आणि पीठ मळून घेतले आणि काय
हा ते पण टाकलं आणि पीठ मळून घेतलं. हे बघा, असं छान पीठ मळून घेतले.
ते गुळाच्या पाणी आणि ते दोन तीन जेव्हापर्यंत ते असं बनतं, क्या बोलतो उसको तुम?
बाबू साईडला कर तुझा हात. गोळा.
हा, तेव्हा पण तेल तेल टाकायचे, ते उकडलेलं तेल आणि नंतर पीठ चांगला घट्ट घट मध्यम मळून घेतलं आणि त्याचा असा गोल गोल लहान पुऱ्यासारखा करते आणि तळते.
हा हा मळून घ्यायचं, हा गोळे के हा हे बघा, छान पुऱ्या बनवल्या अशा. आता ह्या तळून घ्यायच्या.
हा, नंतर तुम्हाला परत दाखवते हा,
हा तळून झाल्यावरती. या आहे रियाच्या आत्या.
खूप पौष्टिक आहे.
हाय बोला आत्या.
हाय, how are you? कशा आहे मित्रमंडळी?
सगळे चांगले, सगळ्यांचे आभार.
सगळ्यांचे आभार आहे. आम्हाला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि या आहे मामी रियाच्या.
हा,
मामीचं चालू इथं पुरी तळायचं. हे बघा, बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवू का तुम्हाला?
अरे केले का कर.
बघा इथं मामी तळताय पुऱ्या. आणि इथं छान असं आजचं आमचं जेवण आलंय सगळं. आणि आमची ती नवरी बाई,
कशाची नवरी?
कशाची नवरी? आणि बाबू <laughs> प्रभजीतची नवरी ग.
प्रभजीतची नवरी. हा, जेदी हैगी हुण ओदी होई है.
हा, आता आमच्या नवरीला लागणार आहे हळदी संध्याकाळी.
मेहंदी ग.
छान हे हाते मेहंदी, डोकं बी चालना गेलं असलं. बघा नवरीने काय केलंय, नेल्स आर्ट छान केलं ना. आणि इकडं आणखीन त्यांचं चालू आहे आराम. तर तुम्ही हा ब्लॉग खूप छान होणार आहे. आत्या छान डान्स करणार आहे संध्याकाळी, हा ना? हा ना आत्या?
हो, येस येस, शुअर शुअर.
हां, तर तुम्ही हा ब्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, भेट लाईक करा.
आणि लाईक करा.
असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा.
आपला आम्ही तुमचा आभारी आहे.
हां, आम्ही तुमचे खूप आभारी आहे. <laughs> अशीच आम्हाला साथ द्या.
आता आहे ना उद्या एंगेजमेंट आहे, त्यासाठी ना आम्ही सगळं इथं तयारी करून घेतली बरं का. एंगेजमेंटला जाण्यासाठी काय काय लागतं, फ्रूट्स, परत कपडे वगैरे पण पॅकिंग केले, ते पण तुम्हाला मी दाखवते कसं पॅकिंग केले ते. हे बघा, ही टोकरी बनवली आहे, याच्यामध्ये ना सगळे फ्रूट्स आहे. हे बघा, ह्याच्यात सगळे फ्रूट्स आणि खजूर आहे, सिल्वर पेपर लावलं आहे याला. त्याच्यानंतर ही थाळी आहे, ही आम्ही थाळी आणली होती आणि याच्यात घरीच आम्ही हे डेकोरेशन केले, असे छान असे फ्लावर वगैरे लावून. याच्यात सगळ्या प्रकारचे ड्राय फ्रूट्स आहेत. याच्यासाठी डब्बा नाही आणला वाटतं रमणनी खारीकसाठी,
त्याच्यासाठी नो.
याला पॅक करायचं राहिले अजून. आणि हे आहे नवरदेवाचे कपडे, हे पण आहे त्या नवरदेवाचे कपडे.
वो हमारे घर का प्रोग्राम आज कैंसिल हो गया मम्मी.
क्यों
क्या मालूम, मोनू का डर ही लग रहा था.
क्यों कैसे
क्या मालूम.
आणि हे नंदाचे आणि सासू सासऱ्यांचे
के
पता नहीं मम्मी,
कपडे.
वाहेगुरु.
इकडे सगळे आमचं लग्नाचं सामान आहे, सगळं चालू आहे.
फोन भी नहीं उठा रहे ना.
त्यानंतर आम्ही ना सगळं आवरून घरातलं मग खाली आलो. खाली असं छान असं मंडप डेकोरेशन केलेलं होतं. तर फोटोशूट चालू होतं मेहंदीच्या अगोदर आणि मेहंदी आर्टिस्ट पण आलेले होते. तर अशा पद्धतीने आता हिचं फोटोशूट होणार आहे, त्यानंतर मेहंदी स्टार्ट होणार आहे. आणि मेहंदीच्या अगोदर आहे ना शगुन म्हणतात ना, तर सगळे घरातल्या लोकांनी ना तिच्या हातावर थोडीशी मेहंदी लावायची असते. त्यानंतर मेहंदी आर्टिस्ट मेहंदी काढतात, शुभ मानलं जातं. आणि सगळ्यांनी छान असं म्हणजे सगळ्यांनी छान अशी मेहंदीचे कोन तिच्या हातावर थोडी थोडीशी मेहंदी काढली आणि तिला थोडंसं मिठाई वगैरे खाऊ घातली. सगळेच नाही का, म्हणजे मम्मी पप्पा असेल, मामा मामी असेल, आत्या असेल, असं सगळ्यांनी थोडे थोडीशी मिठाई खाऊ घातली. खूप छान वाटत होतं. कसे दिवस गेले काय कळालेच नाही. म्हणजे आम्ही खूप दिवसापासून शॉपिंग वगैरे करत होतो, सोबत एन्जॉय करत होतो आणि दोन दिवसानंतर आता ती सगळ्यांना सोडून म्हणजे सासरी जाणार आहे. तर ही सगळ्यांची रीतच आहे. हे सगळं काही आपला रिवाज आहे, रीतिरिवाज, त्यानुसार सगळ्यांना या रीतिरिवाज पाळाव्याच लागतात, लग्न विधी वगैरे सगळं. तर आंटी रडायला लागल्या होत्या, सगळेजण खूप रडत आहे. दोन तीन दिवसापासूनच सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येते. साहजिकच आहे, एक मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार, तिथं त्यांना ओळखण्यात, परत तिथं ॲडजस्ट होण्यासाठी तिला वेळ लागणार. सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आईवडिलांच्या घरी काढायचे आणि नंतर एक आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करायची, त्या मुलीसाठी खूप अवघड असतं. तसं सगळ्यांसाठीच अवघड असतं, पण हळूहळू सुरुवात होते, हळूहळू मग सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होतात. तर सुरुवाती सुरुवातीला आम्हाला पण थोडं वाईट वाटणारच आहे आता, कारण की तिच्यासोबत आम्ही खूप एन्जॉय केलं आहे आणि आता ती जाणार म्हटल्यावरती सगळ्यांनाच रडू येत होतं. हे मामा मामी आहे, तर हे जमशेदपूरला राहतात, त्यांना दोन तीन दिवस लागतात येण्यासाठी आणि ते पण आले होते चार ते पाच दिवस अगोदर. तर खूप छान वाटत होतं, माझी सगळ्यांसोबत ओळख पण झाली आणि सगळ्यांना मी पण आवडली. तर तिच्या आत्यांचा मामा मामींचा स्वभाव पण खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटत होतं मेहंदी. तर जेवण वगैरे पण म्हणजे ऑर्डर वगैरे केलेलं होतं सगळं आणि जेवण पण आम्ही ठेवलेलं होतं. तर सगळ्यांसाठी पार्सल वगैरे पण केलेलं होतं. त्यानंतर ह्या ज्या आहे या दोन आत्या एक पंजाबवरून आलेल्या आहे आणि एक इथंच राहतात प पिंपरीमध्ये. तर त्या आत्या पण आलेल्या आहे. तर मेहंदी कलरचा ड्रेस घातलेला आहे. त्या आत्या आहे ना पंजाबवरून आलेल्या आहे. तर त्यांना पण भेटून खूप छान वाटलं आणि या दुसऱ्या आत्या यांना पण भेटून खूप छान वाटलं. यांचा स्वभाव पण खूप सुंदर आहे. तर असं म्हणजे पंजाबवरून आल्यानंतर त्या त्यांच्या बहिणीकडे गेल्या. त्यानंतर आहे ना तिच्या मामाच्या मुलाचा फोन आला नाही का, ते येऊ नाही शकले. तर म्हणजे तिच्या मामाच्या सुनाचा भावाचं पण लग्न होतं, तर ते येऊ नाही शकले आणि त्यांचा तेवढ्यात व्हिडिओ कॉल आला. तर रिया खूप रडत होती, खूप म्हणजे असं इमोशनल वगैरे झाली होती. कसं असतं ना, सगळेजण असले तर छान वाटतं, पण यांचे सगळे नातेवाईक थोडी लांब लांब आहे, त्यामुळे काय आले काय आले नाही तर त्याची तिला खूप म्हणजे वाईट वाटत होतं. पण ठीक आहे, काय करणार, प्रत्येकाच्या काहीतरी अडचणी असतात. त्यानंतर मग मी पण मेहंदी थोडीशी काढली तिच्या हातावरती. मी सुरुवात केली होती जशी काढायला, ती बोलते अगं बाई नको गं काढू जास्त, थोडीशीच काढ. तर अशी आमची चालू होती मेहंदीची सुरुवात. सगळ्यांच्या घरच्यांच्या आशीर्वादाने ही मेहंदीची सुरुवात होती. आणि या मा या आहे मावशी रियाच्या, म्हणजे मानलेल्या मावशी आहे, तर त्या पण आल्या होत्या. तर आम्ही दोघी खूप म्हणजे एन्जॉय करत होतो, मस्ती करत होतो. मला कसं खूप म्हणजे असं नाही का इमोशनल होत होती, पण तिला हसवण्याचा पण प्रयत्न करत होती, कारण की हे दिवस हे मोमेंट परत परत येत नाही आणि फोटोमध्ये फोटो पण छान आले पाहिजे, त्यासाठी आम्ही तिला हसवण्याचा खूप प्रयत्न करत होतो. आणि हा जो आहे हा रमनचा फ्रेंड आहे, म्हणजे मित्र आहे. तर सगळ्यांचा अशा पद्धतीने तिच्या हातावर मेहंदी काढली. त्यानंतर आता इथून पुढं जे आहे ते मेहंदी आर्टिस्ट बोलवलेले आम्ही, तीन जण आलेले होते ते. आता तिघांनी पण सुरुवात केली मेहंदीला, कारण की खूप उशीर झाला होता मेहंदीला आणि दुसऱ्या दिवशी एंगेजमेंटला जाण्यासा जायचं आहे, त्यामुळे मग सगळेजण डान्स वगैरे करून पटापट मेहंदी वगैरे काढून परत परत आराम वगैरे झाला पाहिजे म्हणून सकाळी आम्हाला सहालाच इथून परत निघायचं आहे मुंबईला. तर एंगेजमेंट जी आहे ती मुंबईला आहे, त्यामुळे जास्त काय आम्ही कोणाला बोलवलं नाही, सगळं जवळचे जवळचे सगळ्यांना बोलवलं होतं. आणि हळदीला जे आहे ते हळदीला बऱ्यापैकी सगळ्यांना बोलवणार आहे, मेहंदीला काही एवढं जास्त कोणाला बोलवलं नव्हतं, तरी पण जे आहे ते आले, तुम्हाला दिसणारच. तर ह्या ज्या आत्या आहे त्या खूप डान्स करत होत्या पंजाबवरून आलेल्या, त्यांना इतकी म्हणजे म मस्त वाटत होतं ना, त्या त्यांनी एक माहोलच छान बनवून टाकला होता.
हां, मेहंदी पण चालू होती काढायची. सगळेजण छान एन्जॉय पण करत होते. तर मला तर काय डान्स येत नाही, पण सगळेजण बोलायचे हा डान्स करा डान्स करा म्हणून आपलं थोडंसं मी पण डान्स केला. तर मी कधी डान्स केलेला नाही आहे, कारण की माझ्या गावाकडे म्हणजे माझ्या माहेरी मी कधी डान्सच नाही केला आणि माझ्या भावाला त्यांना डान्स केलेला आवडत नसायचं, त्यामुळे मी डान्सच करत नव्हते. आणि आता अधुपरी म्हणते येत नाही डान्स करता, पण ठीक आहे, जेवढं येतं तेवढं केलं, ट्राय तर केलं आहे. पण भारी वाटत होतं मग मस्त नाही का. या मावशी तर खूप छान नाचत होत्या रियाच्या. तर एक गुंजनची मम्मी पण आलेल्या होत्या, त्या पण डान्स करत होत्या, त्यांना पण छान डान्स करता येतो. आणि आम्ही तर त्या बोलत होत्या बघून बघून कर ना आमचं, बघून बघून. म्हटलं मला बघून बघून पण येतं का नाही माहीत नाही, पण त्या मला शिकवत होत्या की असं कर तसं कर नाही का. तर बघू म्हटलं आपण ट्राय करूया. तर अशी छान अशी मेहंदी. इथं जे आहे प्रांजल आंटी परत रियाच्या मामीन त्या बसल्या होत्या मेहंदी काढायला. तर कारण की सगळ्यांना झाली होती घाई, रियाचं राहिलं बाजूला आणि बाकीच्या सगळ्यांचं चालू झालं मेहंदी काढायचं. त्यानंतर रियाने छान असा डान्स पण केला. अजून मेहंदी काढायला खूप वेळ लागणार आहे, कारण की आत्ताशी सुरुवात झाली आहे आणि कोणाला जायचं म्हणजे कोणाकोणाला जायचं होतं घरी त्यांच्या, तर त्यांना पहिले काढून दिलं. आम्ही खूप वेळ लागणार होता मेहंदी काढण्यासाठी आणि बाकीच्यांना जेवायचं पण होतं, कारण की उशीर खूप झाला होता. मेहंदी स्टार्ट करायलाच सहा साडेसहा वाजले होते. त्याच्यानंतर हळूहळू एकाचं एकेकाचं एकेकाचं मेहंदी काढता काढता खूप उशीर झाला होता, नऊ वाजले होते. जेवणाचा पण टायमिंग होत आला होता, त्यामुळे मग पटपट मेहंदी काढायचं चालू होतं आणि गाणे पण चालू होते. तर कारण की ही ना मेहंदी ना म्हणजे दोन तीन दिवस अगोदरच काढली होती, कारण की दुसऱ्या दिवशी एंगेजमेंट असल्यामुळे एंगेजमेंटला पण मेहंदी पाहिजे म्हणून हळदीच्या आदल्या दिवशी एंगेजमेंट होती, एंगेजमेंटच्या आदल्या दिवशी मेहंदी होती.
आता मेहंदी काढते. हो. बघा शकतात.
लाईक करो, सबस्क्राईब करो वाला.
सब अपने.
हे पहा आमची नवरी.
हो नवरी, हे पहा आमची नवरी.
हे पहा असं नवरी पाय वर मेहंदी काढतात ते.
S N B P school बहुत आगे चले गए, सिटी इंटरनेशनल बोल.
पहा आता मस्त अशी मेहंदी काढली मम्मीनी, बघू शकतात तुम्ही पाठीमागून बी. काय ग?